या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जी देवी सर्व प्राणीमात्रामध्ये लक्ष्मी रूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. बघा, आधीच मी क्लिअर करते की आज आहे शनिवार आणि आज दुपारी 12 नंतर सहावी माळ लागलेली आहे. उद्या रविवार आणि उद्या दुपारी 4:20 सहावी माळ संपणार आहे. उदय तिथीनुसार उद्या सहावी माळ आहे. ज्यांनी आज सहावी माळ साजरी केली हरकत नाही, कारण दुपारी 12 वाजेनंतर सहावी माळ लागते. पण खरं तर उदय तिथीनुसार आज पाचवी माळ आहे आणि बऱ्याच ठिकाणी घागरी फुंकणे वगैरे हा जो कार्यक्रम आहे तो आज केला गेलेला आहे. तिथीच्या या गोंधळामुळे ना आपल्याला सर्वसामान्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. परत एकदा सांगते, उद्यासुद्धा दुपारी 4:20 सहावी माळ असणार आहे. तुम्हाला जर आज जी सेवा काही केली नसेल तरी उद्या तुम्ही ती करू शकता. सहाव्या माळीला देवी कात्यायनीची पूजा केली जाते. बघा, उद्या नवरात्रीचा सहावा दिवस आलेला आहे. बोलता बोलता सहावा दिवस आला आहे. बऱ्याच महिलांनी अगदी मेसेज केलेले आहेत, दुर्गा सप्तशती पारायण झालं, इतकं भारी वाटलं, आईभगवती जास्तीत जास्त सेवा करून घेतलेली आहे. कारण करता करविता शेवटी परमेश्वर आहे, कोणीच नाही. तुम्हाला माहिती आहे का, कात्यायनी देवीची जेव्हा पूजा करतात तेव्हा नातेसंबंध आपले जर बिघडलेले असतील तर त्यातून आपल्याला मुक्ती मिळते. आपल्या नात्यात गोडवा निर्माण होतो, जो काही दुरावा आलेला आहे त्यातून मुक्ती मिळते. म्हणून तुम्हाला उद्या कात्यायनी देवीची जे काही मंत्र सांगणार आहे मी त्यांचं पठण करायचं आहे आणि अगदी मनासारखा जोडीदार मिळावा, अगदी राजबिंडा जोडीदार मिळावा, चांगली बायको मिळावी म्हणून सुद्धा उद्या कात्यायनी देवीची पूजा केली जाते. लक्षात घ्या, आपल्या घराची घटस्थापना तिलाच कात्यायनी देवीचं स्वरूप समजून तिला आपल्याला पूजा करायची आहे. आता तुम्हाला सांगते, कात्यायनी देवीची आपण जेव्हा पूजा करत असतो किंवा तिची पूजा केल्याने आपल्याला काय फळ मिळणार आहे, कुठल्या फळाची प्राप्ती होणार आहे, त्याबद्दल थोडीशी माहिती आधी करून घेऊया. बघा, देवी कात्यायनी अत्याचार केलेल्या महिषासुराचा म्हणजे अत्याचार करणाऱ्या महिषासुराचा वध केला जातो, त्यामुळे तिला महिषासुर मर्दिनी असं नाव पडलं. धैर्य, शक्ती आणि या देवीची पूजा केल्याने भक्तांना प्राप्त होते. धैर्य आणि शक्ती प्राप्त होते. सुयोग्य जीवनसाथी मिळावा, मनासारखा जोडीदार त्याच्यापेक्षाही सुयोग्य मिळावा म्हणून या दिवशी तरुणी तरुण देवीची पूजा करत असतात आणि आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून नक्कीच प्रार्थना करत असतात. जर तुमच्या आयुष्यात असं काही असेल तर तुम्ही नक्कीच उद्या ह्या घटाची कात्यायनी देवी समजून पूजा करायची आहे. जे काही मंत्र सांगणार आहे त्याचा तुम्ही जप करायचा आहे. वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर त्याच्यासुद्धा या मंत्राने निवारण होणार आहे. काही अडचणी आहेत, काही मतभेद आहेत, नवरा बायकोतील असतील किंवा सासरचे माहेरचे यांच्यामधील असतील, त्यांच्यातील मतभेद निघून जावे, सुसंवाद चांगला साधण्यासाठी देवीची उपासना करायची आहे. द्वापार युगातील एक कथा आहे, ते पण सांगते की द्वापार युगामध्ये गोकुळ वृंदावनातील गोपींनी श्रीकृष्णाला पती म्हणून मिळावा, म्हणजे श्रीकृष्ण आपले पती व्हावे म्हणून याच दिवशी पूजा केली होती. आणि म्हणजे असं म्हटलं गेलं आहे की मनासारखा जोडीदार मिळावा किंवा सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून आपल्याला कात्यायनी देवीची पूजा करायची असते. आता तुम्हाला एक सांगते, देवी कात्यायनी हे नाव ऋषी कात्यायन यांच्या तपस्येमुळे पडले आहे, ज्यांनी त्यांच्या घरी कन्या रूपामध्ये जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती. म्हणून देवीने त्यांच्या घरी ती इच्छा पूर्ण केली आणि आपल्याला या कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. कात्यायन ऋषींच्या घरी त्यांनी जन्म घेतला म्हणून त्यांचं ते नाव पडलेलं आहे. नात्यातील नक्कीच आपल्या आयुष्यामधील काही अडचणी असतील, सासरही सांभाळावं लागतं, माहेरही सांभाळावं लागतं, मुलींना दोन्ही बॅलन्स करता यावं लागतो, त्यामुळे बरीच तारांबळ उडते. आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे, भले ज्या काही सेवा वगैरे चालू आहेत त्यासुद्धा तुम्हाला तरीसुद्धा तुम्हाला एक मंत्र सांगते, तो तुम्ही लिहून घ्या, त्यांचं पठण तुम्हाला करायचं आहे. या देवी सर्वभूतेषु कात्यायनी देवीच्या संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला हा मंत्राचा जप करायचा आहे. बघा, 108 वेळा केला तर अतिउत्तम, नाही शक्य होत तर तुम्ही 51 वेळा करा. अर्थात मनासारखा जोडीदार मिळावा किंवा जे काही वादविवाद आहेत त्यातून मार्ग मिळावा, मुक्ती मिळावी म्हणून सुद्धा तुम्ही देवीचा मंत्र जप करू शकता. त्याचबरोबर ना हळकुंड सगळ्यांना माहितीच आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, लेकूरवाळी हळकुंड नाव ऐकलं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. 2 लेकूरवाळी हळकुंड तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्याला जो कलावा असतो ना, लाल दोरा म्हटलं जातं, तो कलावा आपल्याला माहिती आहे, तो आपण बांधतो बऱ्याच वेळा, देवपूजेच्या मध्ये कलावाचा वापर केला जातो. तर 2 हळकुंड अख्खे बरं का, तुटलेले फुटलेले नाही. 2 हळकुंड घ्यायचे आहे, त्याला कलावा बांधायचा आहे आणि कलावा बांधून त्याला गाठी नाही बांधायच्या बरं का. तर समजा आपल्याकडे 2 हळकुंड आहेत, 2 आणि 1 कलावा आहे आणि एका हातामध्ये हा कलावा आणि दुसऱ्या हातामध्ये हळकुंड धरायचा आहे आणि ते हळकुंड अगदी 1 2 3 असे वेढे घ्यायचे आहेत आणि ते बांधायचं आहे. जो दोरा आहे ना तो कलावाच पाहिजे आणि ते गाठण बांधायचं नाही, कळलं का? नंतर तुम्हाला आता काय करायचं आहे तर हळकुंड तुम्हाला डेमो मी इथं स्क्रीनवर देते. समजा 2 हळकुंड आहेत आणि त्याला कलावा बांधायचा आहे, फक्त त्याला राऊंड घ्यायचा आहे. 1 2 3 असे 3 त्या कलाव्याचे राऊंड घ्यायचे आहेत आणि नंतर तोडून घ्यायचं आहे. त्याला तुम्ही गाठण बांधायची नाही, समजून घ्या. आणि ते तुम्हाला घटासमोर ठेवायचं आहे. मनासारखा जोडीदार मिळावा, जे काही नातेसंबंध आहेत आयुष्यात त्यांचा गोडवा निर्माण व्हावा. आपल्या नात्यांमध्ये सुद्धा आई भगवतीला, महिषासूर मर्दिनीला प्रार्थना करायची आहे ह्या दिवशी. अर्थात गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही घरात एखादा गोडाचा पदार्थ केला, पांढरा शुभ्र गोड पदार्थ, मग ती खीर असो, अगदी दूध साखर असो, दूध घ्यावं, मग ते कुठलं गाईचं असो म्हशीचं असो, ते दूध घ्यावं, त्यामध्ये साखर टाकावी आणि ते मिक्स करावं आणि तो तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. भलेही सहाव्या माळेला तुम्ही काही नैवेद्य केला असेल वेगळा तरी तो, किंवा आज काही तुम्ही सहावी माळ म्हणून केला असेल तरीही उद्या आपण हे हळकुंडाचं जे करणार आहोत ते केल्यानंतर परत तो नैवेद्य दाखवायचा आहे, आई भगवतीला तो अर्पण करायचा आहे आणि नंतर तो नैवेद्य आपण प्राशन करू शकता. तर बघा आपण दुधामध्ये साखर घातली आणि नंतर ती विरघळली तर त्याच आणि त्या दुधाला गोडवा आला की नाही, मग त्याच पद्धतीने आपल्या सगळ्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण व्हावा म्हणून आपल्याला हा नैवेद्य करायचा आहे किंवा हा जो तुम्हाला मी मंत्र सांगितला आहे तो म्हणायचा आहे, त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि काहीही आपण कुठलंही गोष्ट करतो तेव्हा आपण गोडाचं काहीतरी करतो की नाही, तर त्याच पद्धतीनं आहे. जरी तुम्ही केला असेल सहाव्या माळेचा नैवेद्य तरीही ना तुम्ही हा हळकुंडाचा जो काही तुम्हाला सांगितला आहे मी उपाय, तो केल्यानंतर परत एकदा दूध साखरेचा हा नैवेद्य अर्पण करा. आणि याच पद्धतीने आहे उद्या आहे सहावी माळ आणि तुम्हाला हे सगळं करायचं आहे, बरोबर आहे. तुम्ही भरपूर सेवा करत आहात, आम्ही रोज सेवा सांगतो आहोत, आमचं सांगायचं काम आहे. तुम्हीही भरभरून सेवा करत आहात. आई भगवतीला ती सेवा दिसती आहे, कळती आहे, तिच्यापर्यंत ती पोहोचती आहे. पण आपल्याला जितकी सेवा करायची तितकाच मेवा पण मिळणार आहे बरं का, हे लक्षात घ्या. त्यामुळे उद्याचा उपाय चुकवू नका. नवरा बायकोमध्ये काही वादविवाद होत असतील छोटे मोठे, किंवा घरातल्या दुसऱ्या कोणत्या नात्यांमध्ये वादविवाद होत असतील तर की नाही त्यांनी गोडवा निर्माण होण्याचं काम हा उपाय करणार आहे. त्यामुळे आपल्याला ही उद्याचा जो तुम्हाला मी उपाय सांगितलेला आहे तो करायचा आहे. आणि झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी मी रुजू करते आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटणारच आहोत. तुम्ही भरभरून आपल्या व्हिडिओला प्रेम देत आहात, जास्तीत जास्त तुम्ही शेअर करत आहात, हे पाहून खूप आनंद होतो बरं का. आणि सकाळी एक वेगळा व्हिडिओ जातो, नंतर संध्याकाळी एक वेगळा व्हिडिओ जातो, तरीही तुम्ही रात्रीतून सुद्धा व्हिडिओ बघताय आणि जास्तीत जास्त ते शेअर करताय, ते बघून खूप आनंद होतो. असेच व्हिडिओला भरभरून प्रेम द्या आणि झालेली सेवा आईसाहेबांच्या आणि स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि तुमचा निरोप घेते. नवीन व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी परत अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.